आजच्या काळात ना मरण स्वस्त झालं आहे, पण जगणं मात्र अवघड झालेलं आहे. कारण इतके ताणतणाव आहेत, इतक्या अडचणी आहेत, इतके प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यात की प्रत्येकालाच असं एका क्षणाला, एका पॉईंटला येऊन वाटतं की आयुष्याचा खूप कंटाळा येतो. कधीकधी परिस्थिती अशी प भयानक होऊन जाते, परिस्थितीसमोर माणूस लाचार होऊन जातो आणि तेव्हा मग त्याला अगदी जी आपलं जीवन संपवण्याचा विचार पण त्याच्या मनामध्ये येतो. तर या सगळ्यातून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपलं आरोग्य आणि देवाने आपल्याला दिलेलं हे शरीर. तर हे शरीर जे आहे ते खूप अनमोल आहे. तर ते सुदृढ किंवा आपल्याला जे चांगलं शरीर लाभलेलं आहे ती त्या भगवंताची कृपा आहे. त्यामुळे त्या शरीराचं मोल राखणं हे पण खूप गरजेचं आहे. तर परिस्थिती कशीही असो, त्या परिस्थितीवर मात करून पुढं जायचं आहे, ना की परि परिस्थितीशी हताश होऊन आपला जीव द्यायचा नाही आहे, जीवन त्याचं संपवायचं नाही आहे. बऱ्याचदा काही जण डिप्रेशनमध्ये असतात, मग आत्महत्येचे विचार मनात येतात. तर अशावेळी आत्महत्या हा शेवट नसतो. कारण काय, आत्महत्या करायला सोपी असते, पण जगण्याला धैर्य लागतं, जगायला धैर्य लागतं. तर या संदर्भात ही एक छोटीशी कथा तुमच्यासाठी. एक व्यक्ती एकदा आत्महत्या करण्यासाठी नदीत उडी मारतो. तो बुडणार इतक्यातच त्याला एका महात्म्यानी वाचवले. एक साधू संत महात्मे चालले होते तिथून, त्यांनी त्याला वाचवलं. मग त्यांनी त्याला विचारलं, तू आत्महत्या का करतोयस? तर तो म्हणाला, मी कर्जात पूर्णपणे बुडालो आहे आणि जगण्याचा काहीच अर्थ उरला नाही. तेव्हा ते महात्मा जे होते ते शांतपणे म्हणाले की तुझं कर्ज तू आजच फेडू शकतोस, माझ्याकडं असा एक अनमोल खजिना आहे, तू चल माझ्यासोबत. मग तो व्यक्ती जो होता तो खुश झाला. तो म्हणला, चला जाऊया महाराज, महाराज आपण जाऊयात, तुम्ही म्हणताय तिथे. मग ते दोघं एका श्रीमंत सावकाराकडे गेले. तर महात्म्याने त्या सावकाराच्या काहीतरी कानात सांगितलं आणि त्या सावकाराने तशी मान डोलवली आणि म्हणाला, दोन लाख. तर महात्म्यांनी पुन्हा काहीतरी त्याच्या कानात सांगितले, तेव्हा सावकार पुन्हा म्हणाला, आणखी दोन लाख. ते ऐकून तो माणूस घाबरला, म्हणाला, ही कसली सौदेबाजी चाललेली आहे? तर ते महात्मा होते, ते म्हणाले, अरे तुझा एक डोळा विकायची चर्चा चालली होती आणि दोन दोन डोळे जर the less तर तुला चार लाख मिळतील. या सेठना, सावकार जे आहेत त्यांना तू तुझे दोन डोळे the less तर तुला चार लाख मिळतील. तेव्हा तो सावकारमध्येच म्हणाला, तू किडनी, तुझं लिव्हर, हृदय सगळंच जर मला दिलंस ना तर तुला मी पन्नास लाख देईन, हं, पण त्यापेक्षा जास्त नाही. तो सावकार म्हणाला. तसा तो माणूस हादरला आणि म्हणाला, मी माझं शरीर का विकू? मी असं काहीच करणार नाही.
तो आत्महत्या करणारा माणूस म्हणाला. तेव्हा ते महात्मा जे होते, साधू महाराज, ते म्हणाले, तुला कर्ज फेडायचं होतं ना, तू तर आत्महत्या करायला निघाला होतास, मग शरीर कुठेतरी उपयोग तुला उपयोगाचं होतं ना, इथं तू तुझं शरीर तू तुझे अवयव जर दान केलेस तर तुला त्याचा फायदाच होईल ना. तसा क्षणभर तो माणूस शांत झाला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, महाराज, आज तुम्ही माझे डोळे उघडलेत. हे शरीर खरंच अनमोल आहे आणि माझं आयुष्यही, त्याचं कशातच मोल होऊ शकत नाही. तर हे खरंच आहे. त्या भगवंतानी दिलेली मोठी देणगी आहे आपल्याला आपलं शरीर, आपलं जीवन, ते खरंच खूप अनमोल आहे. ते छोट्या छोट्या गोष्टीतून, छोट्या छोट्या समस्येवरून त्याचा नाश करू नका. आपल्या शरीराची काळजी आपणच घ्यायची आहे, त्याचं मूल्य आपणच जाणायचं आहे. कथा आवडली असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.